तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या android मोबाईलमधून तुमच्या आधारला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे हे चेक करू शकता. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला आधारची जी अधिकृत वेबसाईट आहे तिच्यावरती येऊन जायचं आहे आणि ती वेबसाईट आहे myadhaar.uidai.go.in sorry .in. तर याच्यावर तुम्हाला येऊन जायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे सरफेस पाहू शकता. याच्यावरती खूप साऱ्या भाषा आहेत, तुमची जी भाषा असेल ती तुम्ही निवडू शकता. त्याच्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला येथे खूप सारे पर्याय दिसतील. तर येथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्हाला येथे टाकून द्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुमचा जो काही कॅप्चा इथे तुम्हाला दिलेला असेल तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशी सर्व माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP अशा प्रकारे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक OTP send केला जाईल. तर OTP आता तुम्ही इथे पाहू शकता आपला OTP आहे 2383. पाहू शकता. आता आपण लॉग इन करूया. आता लॉग इन केल्याच्या नंतर थोडा वेळ वाट पहा कारण ते लोड होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता आपलं आधार जे आहे ते लॉग इन येथे झालेलं आहे. तर आता आपण डबल काय करायचं आहे, येथे खूप सारे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामधून बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती तुम्हाला पुन्हा क्लिक करून द्यायचं आहे. आणि आता क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमचं आधार नंबर आणि तुमचा आधार जे आहे ते कोणत्या बँकला लिंक आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती येथे आलेली आहे, ते तुम्ही आता पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बँक अकाउंटचं अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचं आधार जे आहे ते कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे याविषयीची सर्व डिटेल तुम्ही जी आहे ती येथे अशा प्रकारे पाहू शकता. तर येथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा चॅट येतो की त्याच्यामध्ये सुरुवातीला तुमचा आधार नंबर दाखवला जातो, त्याच्यानंतर तुमचं कोणत्या बँक तुमचं नाव काय आहे ते इथे दाखवलं जातं, त्याच्यानंतर तुमची बँक सीडिंग स्टेटस कसं आहे, ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे त्याविषयीची माहिती दिली जाते आणि तुम्ही लास्ट अपडेट डेट कोणती आहे तुमची त्याविषयी देखील माहिती याच्यामध्ये दिली जाते. आणि या माहितीहून तुम्हाला या गोष्टीची माहिती होईल की तुमचे जे पैसे येतात की लाडकी बहीण योजना असो नाहीतर तुमचं अनुदान असो ते कोणत्या बँक अकाउंटमध्ये जाणार आहे त्याविषयीची माहिती याच्याहून तुम्हाला कळते. तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.